नमस्कार, मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. दैनंदिन जीवनात Ayurveda प्रॅक्टिकली कसा वापरता येईल यासाठी हे यूट्यूब चॅनल. उद्या आहे नारळी पौर्णिमा किंवा rakshabandhan. आपले सारे भारतीय सण उत्सव मुख्यतः निसर्गाशी जोडलेले किंवा पर्यावरणपूरक. उद्याचाच दिवस पहा ना, नारळ समुद्राला अर्पण करून कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. तसंही आपल्याकडे इतर काही कार्यक्रम असू दे, कुठला शुभारंभ असू दे, उद्घाटन असू दे, बारसं, डोहाळ जेवण किंवा लग्न असू दे, अगदी अंत्यविधीला सुद्धा नारळाशिवाय चालत नाही. आणखी देवाला जाताना, पूजनासाठी, कळस ठेवण्यासाठी, कुठल्याही कामासाठी नारळ हवाच. मंदिरात जाताना आपण नारळ घेऊन जातो आणि प्रसाद म्हणून ओलं खोबरं खाऊन येतो. असा हा नारळाचा महिमा. याला कल्पवृक्ष म्हणतात हे आपल्याला माहितीच आहे. पण इतक्या सगळ्या ठिकाणी नारळाचंच फळ का बरं निवडलं असेल, त्यामागे काय कारण असेल ते जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नारिकेल किंवा नारळ. आयुर्वेदानुसार नारळ हे मधुर रसाचे, शीतगुणांचे आणि शरीरात तृप्तीचा भाव निर्माण करणारे म्हणजे तर्पण गुणाचे फळ आहे. नारळाचे पाणी शरीराला प्रीणन म्हणजे प्राणशक्ती वाढवणारे आणि मधुर आहे, उष्णता कमी करणारे आहे. कच्च्या शहाळ्याचे पाणी मात्र तुरट किंवा अपक्व असेल तर तितके गुणकारी ठरत नाही. जेव्हा नारळ पक्व होतो म्हणजे त्यात खोबरे किंवा मलई तयार होते तेव्हा त्याचे पाणी आणखी मधुर रसाचे होते आणि ते आणखी गुणकारीही असते. ओला नारळ किंवा खोबरे हे सर्व शरीर घटकांसाठी हितकर, स्नायू व सांध्यांचे पोषण करणारे, बलवर्धक, स्निग्ध आणि अस्थिवर्धक म्हणजे हाडांसाठी गुणकारी असते. रोज ओला नारळ नियमित सेवन केल्यामुळे केसांची चमक आणि वाढ यामध्ये नक्की फायदा दिसतो. सामान्यतः सर्व तेले उष्ण असतात, अपवाद फक्त एकाच म्हणजे खोबरेल तेलाचा. दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये तर सगळा स्वयंपाक खोबरेल तेलातच तयार केला जातो. त्याचं कारण मुख्यतः तिथलं दमट आणि उष्ण हवामान आणि भौगोलिक कारणांमुळे मुबलक प्रमाणात उपलब्ध असणारा नारळ, यामुळे तिथल्या स्वयंपाकाचा अविभाज्य भाग म्हणजे नारळ. या तेलामुळे वात आणि पित्त कमी होते, त्वचेला, केसांना, डोळ्यांना अतिशय हितकर. जगभरात भारतीय स्त्रियांच्या केसांचे फार कौतुक होते, त्यातही केरळी स्त्रियांचे केस लांब, दाट आणि चमकदार म्हणून प्रसिद्ध आहेत. यामागचं कारण बहुधा आहारातला हा नारळच असावा. त्यामुळे ज्यांना केसांची वाढ, चमक आणि दाटपणा हवा आहे त्यांनी आहारात नारळाचा समावेश आवर्जून करावा. ज्यांना साजूक तूप मिळत नाही, आवडत नाही किंवा परवडत नाही अशा लोकांनी साजूक तुपाच्या ठिकाणी शुद्ध खोबरेल तेल पोटातून घेतल्यास तसाच गुण दिसतो. जसे शुद्ध तुपाचे गुण आहेत तसेच गुण खोबरेल तेल सेवन केल्यामुळेही मिळतात. शिवाय हे वनस्पतीजन्य असल्यामुळे पचायला हलके आणि शरीराला लवकर सात्म्य म्हणजे सहन होणारे असते. कोरडी त्वचा, त्यामुळे होणारे त्वचा विकार, कोंडा, सोरियासिस, एक्झिमा, हातापायांची आग, डोळ्यांची आग किंवा मूत्रविकार यामध्ये खोबरेल तेल पोटातून सेवन केल्यास खूप फायदा दिसतो. शुद्ध खोबरेल तेलाने केसांच्या मुळाशी मालिश करणे किंवा पायांना पादाभ्यंग करणे यामुळे शरीरातील एकंदर उष्णता कमी होते. फळ किंवा भाजी जितकी टिकाऊ तितका त्यांचा शरीरातला परिणाम दीर्घकाळ टिकतो. या न्यायाने कठीण कवचाचे हे समुद्री फळ म्हणजे नारळ शरीरात दीर्घकाळ टिकेल असा परिणाम निर्माण करते. म्हणूनच प्रत्येक मंगलप्रसंगी नारळ देण्याची पद्धत आपल्याकडे पडली असावी. नाशवंत फुले किंवा फुलांचा गुच्छ भेट देण्यापेक्षा ही पद्धत किती कल्पक आणि प्रॅक्टिकल आहे, नाही का? हे नुसते नारळ देणे हे नुसते प्रतिकात्मक नसून त्याचा दैनंदिन जीवनात किंवा आहारात आवर्जून समावेश करावा हा या रूढीमागचा उद्देश असावा. स्वयंपाकातही आपण विपुल प्रमाणात खोबरे वापरतो, त्याच्या अनेक पाककृती बनवतो. चमकदार त्वचा, दाट केस, उत्तम डोळे आणि हाडांचे आरोग्य यासाठी वरदान असलेले हे फळ म्हणून याचे नाव आहे श्रीफल. स्नेहपूर्वक, प्रेमपूर्वक, आदरपूर्वक हे फळ दिल्याने एकमेकांमधला स्नेह आणि आरोग्य वाढावे हा यामागचा उद्देश. नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने आवर्जून या फळाचा, श्रीफलाचा आहारात समावेश करूया. नारळी पौर्णिमेच्या सर्वांना आरोग्यदायी शुभेच्छा. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी arham ayurved या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला आणखी कोणत्या विषयांवर माहिती जाणून घ्यायला हवे हेही आम्हाला नक्की कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.